बॉलिवूड अभिनेत्री Parveen Babi यांच्या मृत्यूनंतर जवळपास 11 वर्षांनंतर त्यांच्या संपत्तीच्या वादावर पडदा पडला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने Parveen Babi यांच्या संपत्तीतील 80% वाटा गरजू महिला आणि मुलांच्या मदतीसाठी दिला जाणार असल्याचे सांगितले. एकेकाळी बॉलिवूड गाजवणाऱ्या Parveen Babi यांचा 2005 मध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर गेल्या 11 वर्षांपासून त्यांच्या संपत्तीचा वाद न्यायालयामध्ये सुरू होता. परवीनच्या काकांनी संपत्तीच्या वाट्याकरता त्यांच्या मृत्यूपत्राला आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल केली होती. मात्र न्यायालयाने आता त्यांच्या मृत्यूपत्राला मंजुरी दिली आहे. न्यायालयाच्या निर्णयानुसार त्यांच्या संपत्तीतील 80% वाटा हा गरजू महिला आणि मुलांना दिला जाणार आहे, तर उर्वरित भाग हा त्यांच्या मामांना मिळणार आहे. परवीन यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मामांनी 2005 मध्ये न्यायालयाकडे हे मृत्यूपत्र सुपूर्द केले होते, पण त्यांच्या वडिलांकडील नातेवाईकाने हे मृत्यूपत्र बनावट असल्याचे सांगत न्यायालयाकडे त्याचा दावा केला होता. Parveen Babi यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिले होते की त्यांच्या संपत्तीतील 20% वाटा त्यांच्या मामांना देण्यात यावा. Parveen Babi यांच्या संपत्तीमध्ये त्यांचे घर, जुहू येथील 4 बेडरूमचा फ्लॅट, जुनागड येथील हवेली, दागिने, बँकेत ठेवण्यात आलेली 20 लाखांची मुदत ठेव रक्कम आणि अन्य काही मिळकतीचा समावेश आहे. 22 जानेवारी 2005 रोजी परवीन यांचा मृतदेह जुहू स्थित फ्लॅटमध्ये सापडला होता. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.